नवी मुंबईत इतर ठिकाणी बेकायदा प्रकार घडल्यास स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाते. मग पनवेल तालुका हद्दीत पोलीस अधिकाऱ्यांना वरिष्ठांकडून स्पेशल ट्रीटमेंट का? हा प्रश्न अद्यापही गुलदस्त्यातच आहे. यापूर्वी कोपरखैरणे पोलीस ठाणे हद्दीत रात्री दीड नंतर डान्सबार चालू असल्याचं आढळून आल्यामुळे तेथील एका स्थानिक पोलीस अधिकाऱ्याला तीन महिने निलंबित ठेवलं होतं. त्यानंतर त्याला वर्षभर नियंत्रण कक्ष इथे ठेवलं होतं. परंतु यापूर्वी पनवेल तालुका हद्दीत गुन्हे शाखेनं व अवैध मानवी वाहतूक कक्षानं छापा टाकून कारवाई केलेली आहे. अर्थात इतका भयानक प्रकार होऊन देखील येथील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई का झाली नाही? पनवेल हद्दीत वेगळा कायदा आणि कोपरखैरणे हद्दीत वेगळा कायदा आहे का? वरिष्ठ आयपीएस अधिकाऱ्यांच्या मर्जीतील पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई न करण्याचा नवीन नियम तयार झालाय का? असा प्रश्न प्रहार जनशक्ती पक्षाचे सरचिटणीस ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांनी उपस्थित केला आहे. पनवेल आणि नवी मुंबईतील डान्स बारमध्ये रात्री उशिरापर्यंत चालणारे अश्लील प्रकार कायम ठेवण्यासाठी येथील पोलिसांना प्रचंड प्रमाणात हप्ता पोहोचत असल्यामुळे या समाज विघातक प्रकाराविरुद्ध कारवाई करण्यास पोलिसांकडून नेहमीच टाळाटाळ केली जात आहे. पनवेल येथील Jagdamba bar, Chanakya bar, couple bar, crazy boys bar, grids bar, golden night times Gopika, couple, golden digger, Kongaon येथील Titan, night rider bar, Chandni bar, moon night bar, Swami bar, Maya bar, Bindhast bar, icon bar, Tansa Bombay bar, Kalamboli येथील Tansa bar, captain bar, Tara, Priyanka, Taloja येथील चंद्रविलास बार, महाराष्ट्र बार तसेच Kamal Punjab and Maharashtra bar, Nisarg bar, कोन येथील नटराज बार, व्ही आय पी रूममध्ये अश्लील प्रकार, साई दर्शन बार पहिल्या मजल्यावर अश्लील प्रकार, वेल्वेट बार रात्री उशिरापर्यंत अश्लील प्रकार, कोपरखैरणे येथील Bela bar, Savali bar, Rabale M I D C येथील Sangam bar, mood bar, selfie bar, Myra bar, Vitawa bar, Sursangeet bar, Vashi येथील कपिल बार, एम एच त्रेचाळीस बार, किंग्स बार, रमेश बार यांसारख्या अनेक ऑर्केस्ट्रा बारमध्ये ऑर्केस्ट्राच्या नावाखाली रात्री उशिरापर्यंत धिंगाणा सुरू असून देखील येथे कारवाई करण्यास पोलीस का घाबरतात, असा प्रश्न ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांनी उपस्थित केला आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.